8 वाजता तिथं काय होतं मग? रॅलीत जावा 100%. त्यांनी काय जितक्या जणांना जाईल तितक्या जणांना जाईल, लोकशाही, प्रत्येकाला रॅली काढण्याचा अधिकार गेलं पाहिजे. रॅलीत ना 4 पाठ 4ला रॅली आली आणि तुम्ही 8ला कशाला आलते? याचा अर्थ छगन भुजबळने ठरवून पाठवलं होतं, पालकमंत्र्यांनी धनंजय मुंडेंनी ठरवून पाठवलं होतं की तुम्ही जाऊन तिथं धिंगाणा करा, दगडफेक करा, शिव्या द्या, गाळी करा, काय काय करता येईल ते करा, तुम्हीच तुमच्या गाड्या फोडून घ्या. आणि नाही ऐकलं, आम्ही बरोबर गुन्हे दाखल करतो त्यांच्यावर. केले, काय होईल, काय होईल? समाजासाठी आम्ही हटणार नाही आहेत. इथं समाजाचा न्याय आहे. समाजासाठी ते गाव जरी वेठीस धरलं तरी त्या गावातले मराठे हलणार नाहीत, कारण मराठा समाजासाठी कितीही वेळ आली राज्यातलेच हलत नाहीत तर त्या गावातलेच काय, बीड जिल्ह्यातला सुद्धा एकही मराठा हटणार नाही, किती अन्याय केला तरी. कारण जातीसाठी आम्हाला काय अन्याय करायचा करू द्या, पण आम्ही मात्र न्याय दिल्याशिवाय हटणार नाही आहेत. परंतु ज्यांनी दगडफेक केली, ज्यांनी घरं फोडले, ज्यांनी हॉटेलं फोडलेत, वारकऱ्यांना मध्ये अडून त्यांनी मारलेसुद्धा, ह्या सगळ्यांना अटकसुद्धा करायला पाहिजे, त्यांच्यावरही गुन्हे व्हायला पाहिजेत दाखल. हे गृहमंत्र्यांनी लक्षात ठेवावं, नसता बीड जिल्ह्यातला मराठा पुन्हा एकदा ताकदीनं उठणार आहे.
पाटील, तुम्ही एकीकडे म्हणताय की मागण्या मान्य झाल्या नाही आमच्या, तर आम्ही विधानसभेला 288 सांगून नाव घेऊन पाडू. मग नेमकी भूमिका तुमची काय असणार आहे? तुम्ही उमेदवार उभे करणार आहात का फक्त लोकसभा पॅटर्न असणार आहे?
नाही, आता 13 तारीख सरकारने घेतली. शंभूराजे देसाई साहेबांवरती विश्वास ठेवला आहे, पुन्हा एकदा मराठ्यांनी शिंदे साहेबांवरती ठेवला आहे, फडणवीस साहेबांवरती सुद्धा पुन्हा एकदा विश्वास ठेवला आहे. 13 तारखेपर्यंत बघू काय करतात. सगळ्या सोयरीची अंमलबजावणी मात्र आमच्या व्याख्याप्रमाणे पाहिजे. हैदराबादचं गॅजेटसुद्धा, सातारा संस्थांचं गॅजेट, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट हे आम्हाला 13 तारखेच्या आत पाहिजे. जर त्यांनी आमचं आरक्षण दिलं मागणीप्रमाणे, आम्हाला नाही राजकारणात जायचं, मला आणि माझ्या समाजाला नाही दिलं तर त्याच्यानंतर बैठक घेऊन आम्ही ठरवू 288 उभा करायचे का 288 पाडायचे.
पाटील, 2 दिवसापूर्वी लाडसावंगीमध्ये एक आत्महत्या आली मराठा तरुणाची. त्याच्या मुलाला फी भरण्यासाठी 2 लाख रुपये नव्हते. आरक्षण असतं तर कदाचित ती फी माफ झाली असती असं त्याचं म्हणणं होतं. अशी चिठ्ठी त्याच्याकडे सापडली आणि त्यांनी आत्महत्या केली.
माझं तर पहिलं म्हणणं आहे की हात जोडून सगळ्यांना आत्महत्या करू नका. आरक्षण दिल्याशिवाय मी नाही हटत, हे शब्द दिलेला मी तुम्हाला.
विशेष म्हणजे
आत्महत्या करून काय मिळणार नाही आहे, आपलं कुटुंब उघड्यावर पडणार आहे. एक दिवस एक वर्ष वायाला जाऊ द्या, आरक्षण मिळाल्यानंतर पुढच्या वर्षी पुन्हा लढा, पुन्हा शिका, परंतु आत्महत्या करू नका. पण ह्या आत्महत्या गृहमंत्र्याला, मुख्यमंत्र्याला नाही दिसणार, त्यांना आमच्या समाजाच्या वेदना नाही दिसणार. ते फक्त खोटे गुन्हे दाखल करणार. त्यांना असं वाटतंय की खोटे गुन्हे दाखल केल्यामुळं हे समाज भील, परंतु फडणवीस साहेबांनी लाखों गुन्हे दाखल केले तरी मराठा समाज भिलेला नाही, घाबरलेला नाही आणि घाबरणार सुद्धा नाही.
बाईट सुरू आहे.
आताही नवीन नवीन त्यांनी पुन्हा गुन्हे दाखल करायला चालू केलेत.
नाही, मी माझं झालं
माथुरी गावावर हल्ला करून त्यांच्यावरच गुन्हे दाखल करायला चालू केलेत.
नाही, माझं
परंतु आंतरवालीसुद्धा एवढा मोठा हल्ला झाला तरी आंतरवाली मागे सरकलेली नाही आहे. तसं महाराष्ट्रातलं बीड जिल्ह्यातलं कुठलंही गाव असू द्या, मराठा समाजावर किती गुन्हे दाखल केले तरी जातीसाठी एकही मराठा किती केसेस केल्या तरी जातीसाठी मागं हटणार नाही, ही मला 100% खात्री.
भुजबळांचं म्हणणं आहे की ज्या कुणबी नोंदी सापडतात त्या बोगस नोंदी सापडतात, त्यांच्यावरती कारवाई करा. जे नोंदी जे करत आहे किंवा जे प्रमाणपत्र वाटप होते कुणबीचे त्यांच्यावरती कारवाई करा.
रद्द होत नसतं, कारवाई बी होत नसती. जर रद्द झालं आणि कारवाई झाली, मंडल कमिशन चॅलेंज झाला म्हणून समजायचा, आणि ज्यांनी ज्यांनी त्याचा आत्तापर्यंत फायदा घेतला त्यांच्यावरसुद्धा तशाच कारवाई होणार. जर कुणबी प्रमाणपत्र कारवाई होणार असल्या तर मंडल कमिशननं दिलेलं आरक्षण कशाच्या आधारावर दिलं, कसं दिलं, त्यानंतर 16% वरचं आरक्षण 94ला कसं दिलं, जे 16% आरक्षण 94च्या नंतर ज्यांनी ज्यांनी लाभ घेतला त्यांच्यावरसुद्धा कारवाई होणार, ते सुद्धा रद्द होणार. मग जर कुणबी प्रमाणपत्र रद्द करून कारवाई होणार असले त्या 94ला घेतलेलं आरक्षण रद्द करून त्याचा फायदा घेतलेल्या सगळ्यावर कारवाई होणार.
मध्ये मातुरी गावामध्ये तुमच्या दगडफेक झाली होती, त्यामध्ये 50पेक्षा अधिक लोकांना जे आहे गुन्हे दाखल करण्यात आले त्यांच्यावरती.
नाही, मी त्याच वेळेस सांगितलं होतं की गोरगरिबांवरती पूर्वीपासूनच हे केलं जातं. काही दोष नसताना गोरगरीब मराठ्यांना बीड जिल्ह्यात त्रास दिला जातो पहिल्यापासून, कारण ते पालकमंत्र्यांचं कामच तसं आहे की, आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनासुद्धा प्रत्येक वेळेस सांगितलेलं आहे आम्ही की गोरगरीब मराठ्यांना त्रास देऊ नका. पूर्वीही लाखानं गुन्हे मराठ्यावर दाखल केले गेलेत काही नसताना. त्यावेळेस आम्ही गृहमंत्र्यांना सांगितलं होतं की तुमच्या राज्यात तुम्ही असल्यामुळं तुम्हीच स्वतः जाणून बुजून गोरगरीब मराठ्यावर लाखो लोकांवर केसेस दाखल केल्यात, पण एकही मराठा घाबरला नाही, खचलासुद्धा नाही, घाबरणारसुद्धा नाही. कारण आमच्यावर अन्याय, आमचं आरक्षण मागत असताना आमच्यावरच अन्याय करायचा, मराठी घाबरणार कसे? अशा कित्येक केसेस झाला तरी मराठा घाबरणार नाही. तोच प्रकार त्यांनी आता मातोरीसुद्धा सुरू केला आहे छगन भुजबळच्या सांगण्यावरून. परंतु मी बार बार सांगतो, तुम्ही लई त्रास माझ्या गोरगरीब मराठ्यांना देऊ नका. शेवटी संयम आहे आमचा, संयम राहू द्या, कारण दोष त्यांचा आहे. काही गरज नसताना त्यांनी स्वतःच्या गाड्या फोडून घ्यायला लावल्या त्या छगन भुजबळांना त्यांना, आणि गोरगरीब मराठी गुंतवायचं काम त्यांनी सुरू केलं. जरा गृहमंत्र्यांनी याच्या जातीनं लक्ष घातलं तर बरं होईल.
एकीकडे तुम्ही दादा म्हणता की छगन भुजबळ या गोष्टी जिम्मेदार आहे, मात्र हाके म्हणतात की जे आरक्षणाचा लढा चालू आहे ते आरक्षण मिळणारच नाही. मात्र ManojJarange पाटील हे ओबीसी कसा दुश्मन आहे मराठ्याचा हे दाखवण्यासाठी मात्र हा लढा लढत आहेत.
मराठ्याला सगळं कळतं, त्यांना आम्ही विरोधक मानत नाही, त्यामुळे त्यांच्या प्रश्नाचं उत्तर कोणत्याच धनगर बांधवांच्या नेत्याचं मी उत्तर दिलेलं नाही, कारण त्यांना विरोधक मानलेलं नाही, आणि कोणत्याच ओबीसी नेत्याचं सुद्धा नाही. ती एकटा सोडता हे सगळ्यांचा मोकादम ते येवे इकडे यावल्यावाला.
तुमचा आता दौरा चालू आहे, रॅली निघणार आहे, कसं त्याचं नियोजन असणार आहे आणि काय?
6 जुलैला ते 13 जुलै असा रॅलीचा सगळा टप्पा आहे. पहिला टप्पा, दुसरा, तिसरा, चौथा आणि पाचवा असे 5 टप्पे आम्ही ते शांतता रॅली, मराठा आरक्षण जागृती रॅली म्हणून काढतो आहे आणि ती 6 जुलै पासून हिंगोलीपासून सुरुवात होते.
हाक्यांचं म्हणणं आहे मराठ्यांना आम्ही ताकद दाखवून देऊ.
मी म्हणलं ना तुम्हाला, ते ते सगळं तेव करतो, छगन भुजबळ करून घेतो आहे, सगळं करून तेव घेतो. त्यामुळे यांना काय असतं, गोरगरिबांना बाकीच्या नेत्यांना विरोधक मानायचं नसतं, कारण करता करविता कोण आहे, कोण मराठ्यांच्या विरोधात रोष पसरतोय तो मुख्य आहे. पसरिते त्यांना दोष देऊन उपयोग नाही, पसरायला कोण लावतो हे द्वेष तो महत्त्वाचा. ते याला सगळा कारणीभूत छगन भुजबळ आहे. ठीक आहे, त्यांनी आता मातोरीवर गोरगरिबांच्या मराठ्यावर गुन्हे दाखल करायला लावलेत, बीड जिल्ह्यातल्या बऱ्याचशा मराठ्यावर सुद्धा करायला लावलेत. ही पालकमंत्र्याची सुद्धा किमया आहे. चांगलं आहे, मराठा शहाणा होतोय. पालकमंत्री बीडचा कसा जाणून बुजून जातीवाद करतोय. बरं झालं जिल्ह्यातले सगळे मराठी शहाणे होतील आणि त्यातले त्यात परळीचे जास्त शहाणे होतील, हुशार होतील की असा पालकमंत्री असल्यावर किती हाल गोरगरीब मराठ्याला भोगावं लागते. त्यामुळे परळीचे मराठी आता हुशार होतील आणि बीड जिल्ह्यातले सुद्धा 100% होतील. एकदा झाले ते पुन्हा होतील.
दादा, मला सांगा की बीडमध्ये जे गोळीबार झालेला आहे, नेमकं बीड जिल्हा हा कोणत्या दिशेने चालला आहे, काय चित्र दिसतं तुम्हाला?
आई हे जे गोळीबाराचा विषय ना, हे काल मला विचारला होता, कारण मी असतो कार्यक्रमात, मला एकतर लवकर बघायला मिळत नाही. मला काल असं वाटलं की मातोरीत जे प्रकार झाला आहे म्हणून त्यांनी जागोजागी तांदळा असेल, तिंतरवणी असेल, असे बरेचसे गावं आहेत मध्ये. पलीकडं खरवंडी म्हणून आहे, तिकडं काही जाळपोळ केली. हा ती जाळपोळीचा विषय राहिला खरवंडीच्या, ते नसन दिसला बीडच्या पालकमंत्र्याला. जाळपोळ ज्याचं दुकान जाळलं टायरचं, त्याला अटक करा, त्याला मध्ये टाका. छगन भुजबळला हे नाही दिसणार, त्याला फक्त मराठ्यांचंच दिसतं वाटोळं करायचं. तर ते सुद्धा ताबडतोब आरोपी ज्यांनी ते दुकानं पेटून दिले, मातोरी गावात काही घरं फुटलेत, काही हॉटेल फुटलेत, तिथंसुद्धा खूप नासधूस करण्यात आली. ते आरोपीला नाही अटक करा. ते तर 500-700 जणं होते जणू. मग त्या 500-700 जणांवर पालकमंत्री बीडचा करणार आहे का गुन्हे? बघतोय मराठा समाज, आम्ही नाही भेतो. आमचा मराठा समाजावर अन्याय झाला आहे म्हणल्यावर तो किती खोटे गुन्हे दाखल केला तरी एकही बीड जिल्ह्यातला मराठा भेणार नाही. परंतु पालकमंत्री जे असे प्रकार करायला लागले बीडचा, तर त्याचे परिणाम असे व्हायला लागलेत की बीड जिल्ह्यातला पुन्हा मराठा एकवटायला लागला आहे की हे मराठ्यावर अन्याय करतो म्हणून. आणि परळीतले सुद्धा मराठी आता हुशार होणार आहेत. मला हा काल प्रश्न विचारला गेला, गोळीबार झाला, मला वाटलं जसं यांनी गाड्या अडवल्या होत्या. त्या दिवशी माथुरीत हल्ला केला त्यांनी छगन भुजबळच्या सांगण्यावरून. त्यावेळेस रस्त्यानं जे दिंडीकडे चालले होते आळंदीला, काही गाड्यातून उतरू उतरू लोकांना मारलं त्यांनी त्यावेळेस. कुठं कुठं पण काही मध्ये फाटे आहेत, त्या फाट्यावरती म्हणजे पाडळशिंगीपासूनच हा प्रकार केलेला आहे असे गावातले लोक आता सांगायला लागले. तिथंसुद्धा बीडच्या SPने कारवाई करायला पाहिजे, ते उचलायला पाहिजे सगळे, एक बी नाही ठेवायला पाहिजे त्यांतला. ते आलेले जेवढे मोटरसायकली रॅली घेऊन आले ते सुद्धा उचलायला पाहिजेत. मला असं वाटलं ते गोळीबाराचं विचारलं तसंच त्यांनी तिकडं गोळीबार केला काय की ते काहीतरी वाद आहे वैयक्तिक, त्याच्यामुळं मला काय त्याच्यात बोलायची गरज नाही. ते वैयक्तिक त्यांचं काहीतरी मला असं वाटलं होतं की हे जे हल्ला झाला आहे याच्यामुळं तिथल्या पालकमंत्री किंवा काय कोण जातीवादी असतील त्यांनी ते केला होता गोळीबार असं मला काल वाटलं, परंतु ते त्यांचं काहीतरी वैयक्तिक, त्यामुळं आम्हाला त्या गोळीबारात बोलण्याची काही गरज नाही.
नाही, पण एकूण जर पाहिलं तर मागील काही महिन्यापासून बीड जिल्ह्यामध्ये हिंसक घटनामध्ये मात्र वाढ झालेली आहे.
ते घडूनच आणणार ना.
वारंवार अशा घटना घडत आहेत.
हे बघा, शेवटी जशी सत्ता असत, जसा राजा असन तसं असतं. आता त्यांचा राजा येवल्यात बसला आहे, त्याला दंगली घडायच्यात, मुकादमकी त्याच्याकडे, टोळी मुकादम बरेच केले त्याने आता. त्यामुळं जसं मुकादम सांगन तसं काम करावं लागतं. ते जर म्हणले आज खाड्यावर राहा, ऊस तोडायला जाऊ नको तर नाही जायचं, असं मुकादमावर खेळ असतो सगळा. त्यामुळे ते जसं सांगन तसंच होणार ना. त्याला त्याला दिसणार नाही, त्याला दिसणार नाही की जाळपोळ झाली खरवंडी, ती नाही दिसणार. त्या गोरगरीब मराठ्याच्या लेकराला न्याय नाही देणार. गृहमंत्रीसुद्धा आता लक्ष नाही देणार. आमच्या टायमाला मात्र नाही करून आमचे लोक गुंतवले गेले. आता त्यांच्या लोकांनी आमच्या गावात येऊन, तिथं एक मराठ्याचं सामान्याचं गाव आहे, आजूबाजूला सगळे OBCचे गाव आहेत, म्हणून एक मराठ्याचं गाव आहे तिथं, म्हणून अन्याय करणार का पालकमंत्री आता फडणवीस साहेबाचं ऐकून?